नमस्कार मैत्रिणींनो आणि पालक बंधू भगिनींनो, नमस्कार. आपल्या डिव्हाइन टच या यूट्यूब चॅनलच्या आजच्या व्हिडिओमध्ये या भन्नाट सुटलेल्या वाऱ्यासोबतच मी Vinaya Kulkarni आपलं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. तुम्ही पाहिलंच असेल की आजचा सेटअप आपण थोडासा बदललाय. निसर्गाच्या सानिध्यात, अर्थात घराच्या टेरेसवरती हे आमच्या इथे एक आंब्याचं मोठं झाड आहे, तर याच्या सानिध्यात आपण आजचा व्हिडिओ करतो आहोत. तर विषय सुद्धा असाच या वाऱ्याला साजेसा, म्हणजे आत्ता सुद्धा आपल्या मुलांच्या मनामध्ये एक वेगळ्याच प्रकारचं वारं सुटलेलं आहे आणि ते आपल्या मनात सुद्धा सुटलेलं आहे की आता मुलांची शाळा सुरू होईल आणि मुलांची शाळा सुरू झाल्यावर मुलांच्या मनात अनेक प्रश्न येतील आणि त्या प्रश्नांची उत्तरं देता देता आपल्याला नाकीनऊ येणार आहे असे प्रश्न असतील. तर कोणते असे प्रश्न असतील की जे मुलांना पडतील आणि ज्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला तयार ठेवावी लागणार आहेत? चला तर मग जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमधून. आपल्या चॅनलवरती जे कोणी नवीन असतील त्यांच्यासाठी मी जरूर सांगेन की मी एक शिक्षिका आहे, एक समुपदेशक आहे, एक निवेदक आहे आणि आपल्या डिव्हाइन टच या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी नेहमीच parenting, social, motivational, story telling, आयुष्याच्या प्रत्येक क्षणाशी आणि प्रत्येक व्यक्तीला उपयोगी असे व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी नेहमीच पोस्ट करत असते. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर नेहमीच चॅनल पाहत राहा, यासाठी जरूर व्हिडिओ आवडला तर चॅनल सबस्क्राईब करा. चला तर मग फटाफट सुरू करूया आजच्या व्हिडिओला. जेव्हा आता यावर्षी तुम्ही मुलांची शाळा निवडाल किंवा मुलांना शाळेत घालाल तेव्हा त्या मुलांच्या मनात शाळेबद्दलचे अनेक प्रश्न असतील. या मुलांना ती शाळा नवीन असेल, त्या शाळेतले विद्यार्थी नवीन असतील, शिक्षक नवीन असतील, तिथलं सगळं वातावरण सगळं नवीन असेल आणि या वातावरणाशी जुळवून घेताना तुमची जशी तारांबळ होणार आहे तशीच या मुलांची सुद्धा तारांबळ होणार आहे की आता या वातावरणाशी आपण कसं जुळवून घ्यावं, या वातावरणात आपल्याला मित्रमैत्रिणी व्यवस्थित मिळतील का, शिक्षक आपल्याला कसे असतील, ह्या सगळ्याबद्दलचे प्रश्न मुलं तुम्हाला विचारणार आहेत आणि अर्थात या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुमच्याकडं पॉझिटिव्ह असली पाहिजेत. हो बाळा, तुला चांगले मित्रमैत्रिणी मिळतील, तुला चांगले शिक्षक मिळालेले आहेत, शाळा चांगली आहे आणि हो अभ्यास करणं तुझं कर्तव्य आहे. अशा प्रकारे तुम्ही मुलांना हसत खेळत जेव्हा उत्तरं द्याल तेव्हा मुलांच्या मनातली भीती थोडीशी कमी होऊन दुसरे दिवशी शाळेत जाण्याच्या दृष्टीनं मुलांच्या मनात एक वेगळंच वातावरण तयार होणार आहे. बऱ्याचदा आपण असं बघतो की शाळेत जी मुलं येतात त्या शाळेत येणाऱ्या मुलांचे बरेचसे पालक मुलांना गाडीवर सोडायला येतात, तर काहींचे पालक शाळेत गाडीवर सोडायला येऊ शकत नाहीत. तर ज्या मुलांचे पालक गाडीवर सोडायला येऊ शकत नाहीत त्या मुलांच्या मनात असा प्रश्न असेल, अरे यार आपले पालक नाहीत आपल्याला सोडायला येऊ शकत. तर तेव्हा आपल्या परिस्थितीची लाज न वाटू देता आपल्या पालकांच्या परिस्थितीला स्वीकारण्याबद्दलचे प्रश्न मुलं विचारू शकतात. त्यामुळे अरे बाळा, तू शिकलास तर आपण गाडीच काय, ह्याच्यापेक्षा मोठी गाडी घेऊ, त्यासाठी तू शिक, अशी उत्तरं तुमच्याकडे तयार पाहिजेत. कारण मुलं आपली परिस्थिती आणि आपल्या मित्रमैत्रिणींची परिस्थिती यामध्ये नक्कीच तुलना करतात. तर या तुलनेला तुम्हाला सकारात्मक उत्तर देता आलं पाहिजे.
शाळेत येणारी मुलं ही वेगवेगळ्या वातावरणातली असतात. काही श्रीमंत असतात, काही गरीब घरातली असतात. प्रत्येकाचं राहणीमान वेगळं असतं. मग मुलांचे जे ड्रेसेस असतात ते चांगल्या क्वालिटीचे जे ड्रेस आहेत किंवा भारीतले ड्रेस घालून येणाऱ्या मुलांकडं बघण्याचा दृष्टिकोन शाळेतल्या मुलांचा एक वेगळा असतो. किंवा डब्यात काय पदार्थ आणलेले आहेत त्या डब्यातल्या पदार्थांवरून सुद्धा मुलं प्रश्न विचारतात, मम्मी त्या अमक्याच्या डब्यात अमकं आणलं होतं, मग मला पण ते पाहिजे. तर हेल्दी खाण्याच्या बद्दल याच वेळी तुम्ही मुलांना समजावून सांगू शकता की हे आरोग्यासाठी जे चांगलं आहे ते खाण्याच्या सवयी तुम्ही लावून घ्या. आपली मुलं पहिल्यांदाच जेव्हा शाळेत जाऊन येतील ना तेव्हा कदाचित ती येताना रडारड करत पण येतील की त्या अमक्याने मला ढकललं, अमक्यानं मला मारलं, मग मला अमक्याच्या जवळ बसायचंय, मला पहिल्याच बेंचवर बसायचंय. हा एक प्रश्न शाळेत सर्रास मुलांचा असतो. आणि मग झालं घ्या, दुसऱ्या दिवशी लगेच पालक आपल्या मुलांना घेऊन येतात, मॅडम आमच्या पोराला पहिल्याच बेंचवर बसवा. तर हा जो मुलांच्या मनात पडणारा प्रश्न आहे ना, आमच्या मुलाला पहिल्याच बेंचवर बसवा, तर आपण या प्रश्नाचं उत्तर नक्की देता यायला पाहिजे की तू वर्गात कुठेही असलास तरी तुला लक्ष फळ्याकडे देता आलं पाहिजे. तर या दृष्टीनं मुलांच्या प्रश्नाचं समाधान करण्याचा तुम्ही जरूर प्रयत्न करा. बऱ्याचदा शाळेत आल्यानंतर मुलांची एकमेकांशी मैत्री होते, ओळख होते, तेव्हा तुझे पालक काय करतात, माझे पालक काय करतात याबद्दल जेव्हा मुलांची चर्चा व्हायला लागते तेव्हा काही मुलांचे पालक जर व्यसनाधीन असतील तर मुलांच्या मनात असे प्रश्न निर्माण होतात. त्यामुळं ज्या मुलांचे पालक व्यसनाधीन असतील त्यांना खरंच विनंती आहे की आपण आपल्या मुलांचं भविष्य घडवण्याचा जर विचार करत असाल तर व्यसनाधीनतेला आपण आत्ताच टाटा बाय बाय जर केलं तर नक्कीच मुलं तुमचा आदर्श घेतील आणि मुलं सुद्धा छानपणे तुम्ही गुंतवलेल्या या सगळ्या गुंतवणुकीचा फायदा मुलं चांगला अभ्यास करून ते तुम्हाला देतील. त्यामुळे या व्हिडिओतून हा सुद्धा एक मला मेसेज देण्याची इच्छा आहे की पालक बंधू भगिनींनो, आपल्यापैकी जे कोणी व्यसनाधीन असतील तर त्यांनी आपल्या व्यसनांवरती कंट्रोल करण्यासारखे प्रश्न मुलं विचारतील तेव्हा त्यांना येस मी प्रयत्न करेन असं नक्कीच जरूर उत्तर द्या. कारण जशी मुलं तुमची अस्मिता आहेत तसेच मुलांच्यासाठी आपले पालक सुद्धा अस्मिता असतात. पालकांचं माव्याने रंगलेलं तोंड, हातात असलेली तंबाखू, या परिस्थितीमध्ये मुलांना सुद्धा आपल्या पालकांचा राग येतो, आपल्या पालकांबद्दल वाईट वाटतं. आणखीन एक प्रश्न मुलांच्या मनात महत्त्वाचा पडतो. शाळेत आल्यानंतर बऱ्याच मुलांना कळतं की त्यांच्या आवडत्या शिक्षकांची बदली झाली आणि मग ती मुलं हिरमुसली होतात. हा आता आपल्याला हे वर्ग शिक्षक असणार आहेत असं जे चित्र मुलांनी मनात रेखलेलं असतं त्या चित्राला शाळेत आल्यानंतर कळतं की कुठेतरी तडा गेलाय, कारण त्यांच्या आवडत्या शिक्षकांची बदली झालेली असते, त्यामुळं ती थोडीशी नाराज असतात. त्याबद्दल ती घरी आल्यानंतर तुम्हाला प्रश्न विचारतील. तेव्हा तुम्ही सुद्धा मुलांना थोडंसं सांभाळून घेऊन, समजून घेऊन, बदली हा शिक्षकांच्या आयुष्यातला एक महत्त्वाचा टप्पा असतो आणि बदलीनुसार नवीन येणाऱ्या शिक्षकांना सुद्धा आपल्याला सांभाळून घ्यावं लागेल, सांभाळून घ्यावं लागेल. नवीन आलेले शिक्षक सुद्धा तुला त्याच मायेनं सांभाळतील असा विश्वास सुद्धा तुम्ही मुलांना नक्कीच द्यायला पाहिजे. नेहमीच शाळेत भेडसावणारा एक प्रश्न म्हणजे मुलांना आपल्या आवडत्या मित्रमैत्रिणीच्या सोबत बेंच शेअर करायचा असतो, पण बऱ्याचदा उंचीमध्ये फरक असल्यामुळं उंच उंच आणि अशा लंबुटिंगू मुलांची जर जोडी असेल तर उंच मुलाला थोडंसं दुसऱ्या लाईनमध्ये बसावं लागतं, या मुलाला थोडं वेगळ्या लाईनमध्ये बसावं लागतं. तर मी आणि माझा मित्र किंवा मी आणि माझी मैत्रीण एका बेंचवर का नाही मला बसवलं, हा प्रश्न मुलं विचारतील तेव्हा जरूर तुम्ही त्यांना हे उत्तर देऊ शकता की वर्गातल्या सगळ्याच मुलांशी तुला मैत्री करायला मिळावी, सगळ्याच मुलांशी तुझी मैत्री व्हावी म्हणून तुझी जोडी ही अशी आहे. तू सुद्धा त्याच्या लेवलला उंचीला ये, व्यायाम कर, जरा लोंबकळून वगैरे उंची या लेवलला आण, तुला सुद्धा त्या मुलाच्या शेजारी नक्कीच बसायला मिळेल. तर मित्रमैत्रिणींनो, यासारखे अनेक प्रश्न मुलांच्या मनात येतील. तर तुमच्यापर्यंत आलेले जर काही प्रश्न असतील की मुलांना हे हे प्रश्न पडतात तर जरूर आपल्याला कमेंट करून नक्की कळवा. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, तुमच्या मुलांच्या शाळा सुरू होण्याच्या पार्श्वभूमीवर तुम्हाला हा उपयोगी वाटला का, वाटला असेल तर आपल्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा. चला तर मग भेटूया अशाच एका इंटरेस्टिंग विषयाच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमच्या सगळ्या मुलांना शाळा सुरू होण्याच्या आणि शाळेमध्ये व्यवस्थित वातावरणामध्ये त्यांचं हे वर्ष जाण्यासाठी खूप मनापासून सदिच्छा आणि शुभेच्छा. धन्यवाद.